काळी पिवळीचा अपघात, 14 गंभीर. मेहकर काळी पिवळीचा चिंचोली फाट्याजवळ अपघात. भरधाव प्रवासी काळी पिवळीच्या चालकाचं नियंत्रण सुटल्यानं हा गंभीर अपघात झाला. या अपघातामध्ये 14 प्रवासी गंभीर जखमी झाले. काहींनी जखमींवर मेहकर ग्रामीण रुग्णालयामध्ये तर काहींवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना दुपारी 12 वाजेच्या सुमारास घडली. MH 37 B 6234 ही गाडी लोणारवरून मेहकरच्या दिशेनं जात असताना भरधाव वेगात जात होती. यामुळं चालकाचं गाडीवरचं नियंत्रण सुटलं. विशेष म्हणजे समोरून कोणत्याही प्रकारचं वाहन नसताना चालकानं थेट गाडी रस्त्याच्या खाली गडेमध्ये घातली आणि अपघात इतका गंभीर होता की यामध्ये काळी पिवळी गाडी समोरच्या दिशेनं पडल्यानं संपूर्ण प्रवासी एकमेकांवर पडल्यामुळं एकच आक्रोश झाला. प्रत्यक्षदर्शी ओम प्रकाश राईतकर यांनी सांगितलं, अपघात एवढा गंभीर होता, काळजाचा थरकाप उडविणाराच होता. समोरून कोणत्याही प्रकारचं वाहन नसताना चालकानं गाडी रस्त्याखाली का घातली असा प्रश्न प्रत्यक्षदर्शी ओम प्रकाश राईतकर यांना पडला. प्रवासी एकमेकांवर पडलेले होते, कोणाला काढावं हे कळतच नव्हतं. रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांनी बचाव कार्य केलं आणि काळी पिवळीतून जखमींना बाहेर काढलं. महत्वाची बाब म्हणजे चालक सुद्धा दबलेला होता, तो जखमी होता. नागरिकांनी चालकाला सुद्धा बाहेर काढलं, परंतु चालकानं घटनास्थळावरून पळ काढला. कोण जखमी आहे, कोणाला लागलं याची साधी विचारपूस न करता तेथून चालकानं पळ काढलाय. या अपघातात प्रवासी जखमी झाले आहेत. एक तमन्ना भारत शिंदे वय वर्ष 8 मालेगाव, स्वाती भारत शिंदे वय वर्ष 30 मालेगाव, दीपाली तुकाराम गायकवाड वय वर्ष 22 मालेगाव, कामक विष्णूकडे वय वर्ष 61 सुलतानपूर, खुशी भारत शिंदे वय वर्ष 13 राहणार मालेगाव, संगीता प्रसाद शेवाळे वय वर्ष 70 राहणार वेणी, दीपाली किसन बाजार वय वर्ष 24 राहणार लोणार, रईसाबी शेख रईसुद्दीन वय वर्ष 54, आसमा शेख अमीन वय वर्ष 60 राहणार लेहणी, निर्मला तुकाराम गायकवाड वय वर्ष 52 मालेगाव, रोहित शिवरकर वय वर्ष 23 चिखली, साक्षी रोहित शिवरकर वय वर्ष 19 राहणार चिखली. या घटनेची माहिती मिळताच नीरज रायमुलकर यांच्यासह सायगर कडणे, रवी जुनघरे, वरद ठाकूर, सचिन मापारी, तेजस अवस्थी हे मदत कार्यात सहभागी होते.
मी ओमप्रकाश राईतकर, मेहकर येथील रहिवासी असून मी मेहकरवरून सुलतानपूरला औषध येण्यासाठी जात असताना लोणारवरून मेहकरला येत असणारी एक काळी पिवळी, तिच्या समोर काही नसताना ती एका या रोडून जोरात उजव्या साईडला गेली आणि जोरात गड्ड्यात पडली. आणि गड्ड्यात पडली असता मी त्याला दुरून पाहिलं, गाडी तिकडेच उभी केली, धाव पळत पळत आलो तर तिथं मुलं आरडाओरडा करत होते. आरडाओरडा करत असताना आम्ही तिथं बचाव कार्य केलं आणि बचाव कार्यात काही मुलांना बाहेर काढलं आणि सरकारी दवाखान्यातल्या ॲम्ब्युलन्सला फोन लावला, साहेबांना फोन लावला, सगळी मंडळी आली. धन्यवाद.